नमस्कार, आज आपण 15 किचन टिप्स घेऊयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नंबर 1, एखादा नवा पदार्थ करताना सर्वात आधी रेसिपी नीट वाचा. त्यासाठी लागणारे साहित्य गोळा करून ठेवा. योग्य प्रमाणात साहित्य असेल याची काळजी घ्या. नंबर 2, स्वयंपाकासाठी लागणारे मसाले, चटण्या, पेस्ट, प्युरी आधीच तयार करून ठेवा. नंबर 3, भात शिजवताना 1 कप तांदळासाठी 1 ग्लास पाण्याचा वापर करा. नंबर 4, कडधान्याची भाजी करायची असेल तर रात्रीचं कडधान्य पाण्यात भिजत घाला. नंबर 5, डाळ चांगली होण्यासाठी 2 ते 3 तास आधी डाळ पाण्यात भिजत ठेवा. नंबर 6, स्वयंपाक करायला सुरुवात करण्यापूर्वी एका भांड्यात पाणी गरम करून ठेवा. नंबर 7, पुलाव, खिचडी, भाज्यांची ग्रेव्ही तयार करताना गरम पाणी वापरलं तर ते शिजण्यासाठी वेळ कमी लागतो. नंबर 8, भाजीसाठी लागणारे वाटण आठवड्याभरासाठी अथवा 2-3 दिवसांसाठी तयार करून ठेवा. नंबर 9, शेंगदाणे भाजून ठेवले तर भाज्यांमध्ये दाण्याचा कूट टाकणे सोपे जाते. नंबर 10, खोबरे खोवणे कठीण काम असल्यामुळे नारळ फोडल्यावर तो संपूर्ण खोवून फ्रीजमध्ये ठेवा, ज्यामुळे तुम्हाला वेळेवर खोबऱ्याचा वापर स्वयंपाकासाठी करता येईल. नंबर 11, पीठ मळताना त्यात गरम तेलाचे मोहन टाकले तर त्यापासून बनवलेले पदार्थ खुसखुशीत होतात. नंबर 12, गोड पदार्थ नेहमी जाड बुडाच्या भांड्यात करा, ज्यामुळे ते करपणार नाहीत. नंबर 13, दह्यामध्ये कोणतेही मसाले अथवा मीठ मिसळणार असाल तर ते नीट घोसळून घ्या. नंबर 14, फ्रीजमध्ये व्हेजिटेबल आणि नॉन व्हेजिटेबल असे दोन्ही स्टॉक तयार ठेवा, ज्यामुळे सूप अथवा इतर पदार्थ करणं सोपं जाईल. नंबर 15, किचनमधील कचऱ्याच्या डब्यात नियमित स्वच्छ आणि निर्जंतुक ठेवा. आठवड्यातून एकदा डब्बा धुवून उन्हात वाळवा. अशा नवनवीन व्हिडिओसाठी BM स्टोरीजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.